मस्त असं तयार झालं आहे आपलं अळूचं फदफदं. पारंपरिक रेसिपी आहे ही. तर हा खूप छान. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. खूप छान बनलेली आपण गणेश चतुर्थीसाठी किंवा पितृपक्ष आवडला तर. नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवायचं आहे अळूचं फदफदं पारंपरिक पद्धतीने. याला आळूची पातळ भाजीसुद्धा म्हणतात. तर करायला एकदम सोपी आहे आणि आपण हिला चपातीबरोबर, भाकरीबरोबर, अगदी भाताबरोबर सुद्धा खाऊ शकतो. एकदम चविष्ट अप्रतिम लागते. तर चला आपण बनवायला घेऊया आता अळूचं फदफदं किंवा आळूची पातळ. आपण बनवतोय पारंपरिक अळूचं फदफदं किंवा आळूची पातळ भाजी. तर ही अशी दोन गड्ड्या घेतलेल्या आहेत आळूच्या. हे अशी बघून पानं घ्यायची, काळी आळू घ्यायची, म्हणजे अशी देठाची जर असेल तर त्यामुळे घशाला त्रास होऊ शकतो.
हिरव्या देठाची.
तर आपल्याला ह्याचे आता असे देठ काढून घ्यायचे आहेत. तर हे असे देठ काढून घेतलेत. तर हे देठ असे असे सोलून घ्यायचे, आपल्याला तुकडे बनवायचे आहेत. पानं मोठी असल्यामुळे देठ मोठा आहे, नाहीतर छोटी पानं जर असतील तर देठ पण छोटा असतो. आपण आळूच्या वड्या तर नेहमीच बनवत असतो आणि आळूचं फदफदं पण गणेश चतुर्थीला किंवा नैवेद्यासाठी बनवतात, पितृपक्षामध्ये बनवतात. तुम्ही जर असं नैवेद्यासाठी बनवत असाल तर बिना कांदा लसूण, म्हणजे कांदा तर नाही पण लसूण नाही वापरायचा. मी असंच आपलं जेवणासाठी आपल्या रोजच्या बनवते, तर त्यामध्ये मी लसूण वापरणार आहे. नैवेद्यासाठी जर बनवत असाल तर तसंच बिना लसूण घालता बनवायचे. मस्त असं आंबट गोड तिखट चवीचं खूप छान लागतं. आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा मस्त लागते चव त्याची. तर हे असे देठ खोडून घ्यायचेत आपल्याला सर्व. आळूची पाने आणि देठ निवडून असे स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपल्याला आळू कापून घ्यायची बारीक. तर हे आळूची पानं आपल्याला बारीक कापण्यासाठी असे गोल रोल बनवायचा. असे बारीक कापून घ्यायचे आपल्याला.
माझ्या अशा छान छान पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी Annapurna Rekha Marathi या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व आळू कापून घ्यायची. तर आता ही आळू कापून झाली आपली आणि हे देठ देठ पण खूप गुणधर्म असतात त्यामध्ये. आपण नेहमी पान घेतो आणि देठ फेकून देतो, तर असं नाही करायचं, देठ बनवायचे. असं आपण एरवी पण वडी जेव्हा बनवतो तेव्हा देठ असे तव्यावरती भाजून घ्यायचे आणि परत धुवून स्वच्छ मग त्याला बे आपलं बेसन असतं त्यामध्ये हे मिक्स करून आपण बेसन पोळी बनवू शकतो किंवा कांदा आणि डाळ घालूनसुद्धा त्याची भाजी छान होते. तर आपण देठ नेहमी खायला हवेत. तर आता आपल्याला ही भाजी शिजण्यासाठी ठेवायची. आता आपल्याला भाजी शिजत ठेवायची, त्यासाठी हे घालायची आळू, आपण कापून घेतलेले आळूची पाने आणि हे त्याची देठ देठ आपण स्वच्छ धुवून घेतले. हे हरभरा डाळ आहे आणि हे शेंगदाणे भिजत ठेवले होते अर्धा तास आणि डाळ पण भिजून घेतलेली. आणि हे घालायचे खोबऱ्याचे काप आणि हे हिरवी मिरचीचे तुकडे करून घेतले, दोन हिरवी मिरची. ह्यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचे, तर त्यामध्ये पाणी घालायचे, हे बुडेपर्यंत पाणी घालायचे. आपण कढईमध्ये सुद्धा शिजू शकतो, पण कुकरमुळे गाळ शिजते आणि वेळ कमी लागतो. व्यवस्थित बुडलेले. आता आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचे आणि आपल्याला ह्याच्या आता मीडियम फ्लेमवरती तीन शिट्ट्या घ्यायच्यात. तर आता कुकर ठेवला गॅसवर, गॅस पेटवायचा आहे आणि आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. तर आता तीन शिट्ट्या झालेल्या आहेत, गॅस बंद करायचा.
अजून?
छान हटून झालेली आहे. आपल्याला ह्यामध्ये आता थोडंसं बेसन पीठ घालायचं, म्हणजे त्यामुळे भाजी अशी छान घट्टसर बनते आणि एकसंध होते. तर हे दोन चमचे बेसन घालायचे, ह्याला असंच मिक्स करायचे. पाण्यामध्ये घातलं तर मग परत गाठी बांधतात. छान मिक्स झालेलं आहे. ह्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला आता ह्या भाजीला फोडणी द्यायची. तर आता कढई ठेवली तापण्यासाठी, त्यामध्ये जिरं घालायचे आणि हा लसूण बारीक कापलेला. तुम्ही जर नैवेद्यासाठी बनवत असाल तर लसूण स्किप करायचा आहे. छान परतलेले आहे. आता आपण हाटून घेतलेली आळूची भाजी घालायची. कुकर धुवून पाणी घातलंय थोडं. जिरे नाही वापरले तरी चालतील, पण जिऱ्यामुळे छान टेस्ट येते. थोडंसं अजून पाणी घातले, बेसन पीठ आहे त्यामुळे ते जसं शिजेल तसं घट्ट बनते. वा, मस्त झालेले. ह्यामध्ये घालायचे दीड चमचा लाल तिखट, म्हणजे एक चमचा आपली बेडगी मिरचीची मिरची पावडर आहे आणि अर्धा चमचा आपली लवंगी मिरची पावडर आहे. दोन्ही मिक्स टाकले. आपण हिरवी मिरची पण टाकलेली आहे. आणि ह्याला घालायचे मीठ अर्धा चमचा. आणि हे चिंच भिजत ठेवले, चिंचेचा कोळ घालायचा आहे थोडं, मस्त भिजलेले.
हा घालायचा आहे चिंचेचा कोळ आणि एक चमचा गूळ. खूप छान टेस्ट लागते, आंबट, थोडंसं गोड आणि तिखट. तर उकळी घ्यायची आपल्याला. तर तयार आहे मस्त असं हे आपलं आळूची पातळ भाजी किंवा आळूचं फदफदं. वा, मस्त झाले, बघू शकता. लाल मिरची पावडरमुळं थोडासा लालसर कलर आलाय. तर सर्व करण्यासाठी तयार आहे. आपण याला भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा अगदी भाताबरोबर सुद्धा छान लागतं हे. लग्नाच्या पंक्तीमध्ये सुद्धा असतं. वा, मस्त असं तयार झालं आहे आपलं आळूचं फदफदं. पारंपरिक रेसिपी आहे ही. तर हा खूप छान. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. खूप छान बनलेली आपण गणेश चतुर्थीसाठी किंवा पितृ मस्त. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.